जर तुम्ही कोणत्याही मुंबईकराला विचारलं की त्याला संध्याकाळ कुठे घालवायला आवडेल, तर त्याच्या तोंडावर पहिले नाव येईल ते म्हणजे marine drive. Marine drive हा 3.6 किलोमीटर लांबीचा रस्त्याचा पट्टा. हा क्वीन्स नेकलेस म्हणूनही ओळखला जातो, जो मुंबईची शान आहे. रात्रीच्या वेळी येथील रस्त्यावरील दिवे मोत्यासारखे चमकतात, ज्यामुळे याला एक अनोखे सौंदर्य प्राप्त झाले आहे. बॉलिवूड चित्रपटांमध्येही marine drive वारंवार दिसते, जसे की CID, अंदाज आणि वेकअप सिड यांसारख्या चित्रपटांमध्ये मरीन ड्राईव्हचे सीन दिसत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, या मरीन ड्राईव्हच्या निर्मितीमागे एका मराठी माणसाचा मोठा वाटा आहे? हे जाणून घ्यायचं आहे? मग हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. marine drive, ज्याला अधिकृतपणे नेताजी सुभाषचंद्र बोस रोड असे म्हणतात, हा रस्ता 1920च्या दशकात बांधण्यात आला. हा रस्ता आणि त्याचा सुंदर समुद्र किनारा हे बॅकबे रिक्लेमेशन स्कीमचा एक भाग होता, ज्यामुळे मुंबई शहराचा पश्चिमेकडील विस्तार झाला. 1860मध्ये वेस्टर्न युनियन ही योजना 1919मध्ये प्रत्यक्षात आली, जिचा उद्देश समुद्रातून जमीन परत मिळवून शहराला अधिक जागा उपलब्ध करून देणे हा होता. पण ही योजना पूर्णपणे यशस्वी झाली नाही आणि त्यातूनच मरीन ड्राईव्हचा जन्म झाला. मरीन ड्राईव्हची रचना ही 3.6 किलोमीटर लांबीचा सी आकाराचा 6 मार्गीचा कॉन्क्रीट रस्ता आहे, जो अरबी समुद्राच्या किनाऱ्याला लागून आहे. याच्या उत्तरेस गिरगाव चौपाटी आणि दक्षिणेस नरिमन पॉइंट आहे. या रस्त्याच्या बांधकामात भागोजी शेठ कीर आणि पालोनजी मिस्त्री या मराठमोळ्या व्यक्तींचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. भागोजी शेठ कीर हे एक मराठी परोपकारी आणि समाजसेवक होते, ज्यांनी मरीन ड्राईव्हच्या निर्मितीत मोलाची भूमिका बजावली. त्यांनी आणि पालोनजी मिस्त्री यांनी मिळून या रस्त्याच्या बांधकामासाठी आर्थिक आणि तांत्रिक सहाय्य प्रदान केलं. भागोजी शेठ हे त्यांच्या सामाजिक कार्यासाठी आणि मुंबईच्या विकासासाठी ओळखले जात होते. त्यांनी केवळ आर्थिक योगदानच दिले नाही, तर स्थानिक समुदायाला एकत्र करून या प्रकल्पाला गती दिली. त्यांच्या दूरदृष्टी आणि मेहनतीमुळे मरीन ड्राईव्हचा हा भव्य रस्ता आणि त्याचा समुद्रकिनारा प्रत्यक्षात आला. त्या काळी मुंबईच्या वाढत्या गरजा पूर्ण करण्यासाठी अधिक जागेची आवश्यकता होती. भागोजी शेठ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी समुद्रातून जमीन परत मिळवण्याचे तंत्र वापरले आणि त्यातून मरीन ड्राईव्हचा समुद्र किनारा तयार झाला. या रस्त्याच्या बांधकामाने मुंबईच्या शहरी रचनेला एक नवे रूप दिले आणि आजही मुंबईचा अभिमान आहे. marine drive हा एक केवळ रस्ता नाही, तर तो मुंबईच्या संस्कृतीचा आणि जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग आहे. येथील आर्ट डेको शैलीतील इमारती, ज्यांना 2018मध्ये युनेस्को विश्व वारसा स्थळांचा दर्जा मिळाला, या रस्त्याला एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्रदान झालं.
या इमारती 1920 आणि 1930च्या दशकात बांधल्या गेल्या, ज्या त्या काळाच्या श्रीमंती पारसी आणि इतर समुदायांनी उभारल्या. यापैकी काही इमारती जसे की कपूर महल, झवेरी महल आणि केवल महल आजही त्यांच्या भव्यतेने लक्ष वेधून घेत असतात. मरीन ड्राईव्हच्या किनाऱ्यावर असलेली टेट्रोपॉड्स ही आणखीन एक खास गोष्ट आहे. ही चार पायांची कॉन्क्रीट रचना समुद्राच्या लाटांपासून किनाऱ्यांचे संरक्षण करत असते. रात्रीच्या वेळी रस्त्यावरील दिवे आणि समुद्राची लाट येताच यांचा संगम अविस्मरणीय दृश्य निर्माण करतो, ज्यामुळे याला क्वीन्स नेकलेस असे नाव पडले होते. marine drive हे मुंबईच्या हृदयाचे ठोके आहेत. marine drive हे मुंबईच्या हृदयाचे ठोके आहेत. सकाळी येथे फिरायला येणारे लोक दिसतात, तर संध्याकाळी कुटुंब किंवा मित्र एकत्र येऊन सूर्यास्ताचा आनंद घेत असतात. मुंबई मॅरेथॉनसारखे मोठे कार्यक्रम येथे आयोजित केले जातात, जे या ठिकाणाचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करत असतात. येथील गिरगाव चौपाटी ही भेळपुरी आणि वडापाव यांसारख्या स्थानिक पदार्थांसाठी प्रसिद्ध आहे. याशिवाय मरीन ड्राईव्ह जवळील Gate of India, Chhatrapati Shivaji Maharaj वास्तू संग्रहालय आणि हँगिंग गार्डन यांसारखे ठिकाणं पर्यटकांना आकर्षित करत असतात. marine drive हे केवळ एक ठिकाण नाही, तर मुंबईच्या स्वप्नांचे आणि आकांक्षांचे एक प्रतीक आहे. भागोजी शेठ कीर या मराठी माणसामुळे आणि त्यांच्या दूरदृष्टी व मेहनतीमुळे आज आपल्याला हे सुंदर स्थळ अनुभवायला मिळतं. मग तुम्ही मुंबईकर असाल किंवा पर्यटक, मरीन ड्राईव्हला भेट देऊन समुद्रांच्या लाटाशी संवाद साधा, सूर्यास्ताचा आनंद घ्या आणि मुंबईच्या या खास ठिकाणाचा अनुभव नक्की घ्यायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी मुंबई आउटलुकला सबस्क्राईब करायला विसरू नका.